या राज ठाकरेंचे व्हिडिओ जुने बघायला कदाचित गेले असतील की राज जी, वो पुराने वीडियो जो ना हमको दिखाओ, बहुत मजा आती है उसमें, आप हमारे साथ आए हो, असं कदाचित त्यांना म्हणायचं असेल. म्हणजे काही प्रश्न जे आहेत की ज्या उज्ज्वल निकमांनी बिर्याणीचा विषय काढून काँग्रेसला बदनाम केलं होतं आणि जे हकीकत नव्हती, कसाबला बिर्याणी दिली, कसाबला कोणी बिर्याणी देईल का? उज्ज्वल निकमनी ते नंतर मान्य केलं. असा बेईमान माणूस आहे तो. हा कसला वकील? हा देशद्रोही आहे. यांनी जे मानले ते जे पुरावे द्यायला पाहिजे होते. ज्यावेळेस आमच्या यांचा खून झाला, हेमंत करकरे साहेबांचा, ती गोळी कसाबच्या बंदुकीतली नव्हती, कुठल्या अतिरेक्यातली नव्हती, पण ती गोळी एका पोलीस अधिकाऱ्यांची होती, RSS समर्पित. त्यावेळेस ते पुरावे लपवणारा देशद्रोही कोण असेल तर तो उज्ज्वल निकम आहे. आणि अशा देशद्रोहाला जर तिकीट भारतीय जनता पक्ष देत असेल तर मात्र हे देशद्रोहांना पाठीशी घालणारा पक्ष आहे का, हा प्रश्न येतो.
Thank you.